आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
राजू शेट्टी दोन्ही काँग्रेस बरोबरच असणार, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची माहिती. प्रकाश आंबेडकरांच्या बरोबरच बोलणं अंतिम टप्प्यात. खासदार राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेबरोबरच बोलणं झालं आहे. दोन्ही काँग्रेस बरोबर ते असतील अशी माहिती जयसिंगपुरात पत्रकारांना माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे वरिष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी दिली. शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचा पाडाव करण्यासाठी मतविभागणी टाळणं आवश्यक आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत बासष्ट टक्के मतदारांनी भाजपाच्या विरोधात मतदान केलं, मात्र मतविभागणीमुळे भाजपाला फायदा झाला. एकास एक उमेदवार केल्यानं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोन्ही पक्षाचा पराभव होऊ शकतो. दोन्ही काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, बहुजन वंचित आघाडी असे तेवीस जण एकत्र येऊन मतविभागणी टाळून यश मिळवलं जाणार आहे, असं सांगत आमदार चव्हाण यांनी कदाचित एखाद्या जागेवर अडचण येऊ शकते, पण जागा वाटप आपण योग्य रीतीने करण्यासाठी पुढाकार घेऊ असं ते म्हणाले. नेमकं काय म्हणतात आमदार चव्हाण, पाहूया आपण.
वळलो तर बहुतेक माझ्या अंदाजाप्रमाणे सहा मार्चला लोकसभेच्या आचारसंहिता लागण्याची आणि लोकसभेच्या घोषणा होण्याची शक्यता आता तरी वर्तवली जाते. दोन्ही निवडणुका एकत्र होणं हे टेक्निकली शक्य आहे, परंतु आज जे काही सरकारकडून जे बोललं जात आहे किंवा सरकारकडून जे संकेत येत आहेत आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये जी गंभीर दुष्काळी परिस्थिती आहे ते पाहता ते घडणार नाही अशी मला वाटतंय. पण शेवटी तो सरकारचा संपूर्ण अधिकार आहे. सरकारला जर दोन्ही निवडणुका एकत्र घ्यायच्या असेल तर घेऊ शकतात, त्यामध्ये काही तांत्रिक अडचणी नसाव्यात असा आमचा आशय आहे. पण जेव्हा होतील तेव्हा काँग्रेस पक्ष हा त्या निवडणुकीला एकत्र, संघ, छोटं, वेगळं आम्ही सामोरं जायचं आहे. काँग्रेस पक्ष या निवडणुकीमध्ये एक व्यापक आघाडी किंवा ज्याला महागठबंधन म्हणतोय अशा प्रकारे गठबंधन करून सामोरं जातोय. हे गठबंधन कदाचित राष्ट्रीय पातळीवर होणार नाही तर ते प्रत्येक राज्य राज्यात होणार आहे, परंतु त्याची एक व्यापक रूपरेषा ही एक असेल. त्याबद्दलच्या बैठकी होताना आपण पाहताय आणि जवळजवळ तेवीस पक्ष आज एकत्र आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये दोन प्रमुख पक्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही निश्चितच एकत्र येणार आहे. त्याचबरोबर आमची दहा छोट्या पक्षांच्या बरोबर चर्चा झालेली आहे समविचारी पक्षांच्या बद्दल. त्यामध्ये समाजवादी पार्टी आहे, शेतकरी कामगार पार्टी पार्टी आहे, कम्युनिस्ट पार्टी मार्क्सिस्ट आहे, कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया आहे, त्याचबरोबर प्रकाश आंबेडकरांची जी काही संघटना आहे ती आहे, राजू शेट्टी यांची संघटना आहे, नंतर काही एखाद्या स्थानिक आघाडी आहेत, या सर्वांशी आमची चर्चा चाललेली आहे आणि बऱ्यापैकी ती चर्चा पुढे सरकलेली आहे. आता जागा वाटपामध्ये अगदी सगळं स्मूथ झालं असं मी म्हणणार नाही की अजून प्रश्न शिल्लक आहेत, पण ते शेवटी शेवटी ते सगळे प्रश्न मिटतील आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही आघाडी होईल. आणि आमचा प्रयत्न असणार आहे की शिवसेना भाजप एकत्र येवो अगर न येवो, आता ते एकत्र येतील असं एक चित्र दिसतंय, परंतु त्या जातीवादी पक्षांच्या आघाडीच्या विरोधामध्ये आमचा सगळ्यांचा एकच उमेदवार असेल आणि एकाच एक उमेदवार उभं करण्याचा आमचा आग्रह असेल. आता भाजप आपली रणनीती आखते आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये त्या आमचे जे महागठबंधन आहे त्याची मतं कशी विभागली जातील, मग काहीतरी कुरापत सांगून कोणाला तरी वेगळं लढायला सांगायचं, लोक निवडून येणार नाही पण आमची मतं कमी होतील याचा प्रयत्न चाललेला आहे. कारण आपल्याला माहिती आहे की गेल्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला फक्त स्वतःला एकतीस टक्के मतं पडली होती, त्याच्या मित्रपक्षाला पाच सहा टक्के मतं धरली, शक्ती सदस्य अडतीस जरी धरली तरी जवळजवळ बासष्ट त्रेसष्ट टक्के मतं ही लोकांनी भाजपचा पराभव करण्याकरता दिली होती, बटणं दाबली होती. पण ती त्रेसष्ट टक्के मतं इतकी विभागली गेली. महाराष्ट्रामध्ये लोकसभेला आम्ही एकत्र होतो तर विधानसभेला माझं सरकार पाडलं गेलं आणि आम्ही वेगळं झालो, अशा बऱ्याच ठिकाणी झालं. आणि ती ही मताची विभागणी आम्ही टाळणार आहे असा आमचा निर्धार झालेला आहे. त्या दृष्टीनं पावलं टाकतायत आणि त्यामध्ये कोणाच्या मनात काही शंका असेल कारण नाही. महाराष्ट्रात देखील आमची होईल, जागेच्याबद्दल काही चर्चा चालू आहे एका दुसऱ्या जागेबद्दल, ती चर्चा चालत राहील. त्यानंतर एकदा आमची वाटणी झाली राष्ट्रवादी आमची, तर त्यामध्ये जर एखाद्या ठिकाणी तुमच्याकडे चांगला उमेदवार आहे, आमचा कमी आहे, आमचा या ठिकाणी चांगला आहे, तुमच्यापेक्षा असं असेल तर एखाद्या जागेवर म्युच्युअल अंडरस्टँडिंगनं अदलाबदली होऊ शकते. पण ती आधी मात्र एक व्यापक जागा वाटप होणार आहे सर्व पक्षांच्या बरोबर. आता हे जागा वाटपाच्या बद्दलचं झाल्यानंतर मी महाराष्ट्राच्या जाहीरनामा समितीचा अध्यक्ष आहे आणि आम्ही जाहीरनाम्यावर काम सुरू केलेलं आहे. आता तो आमचा महाराष्ट्रातला जाहीरनामा हा विधानसभा केंद्रित असेल, कारण केंद्राचा जाहीरनामा जवळजवळ तयार झालेला आहे आणि तो लवकरच त्याचा मसुदा सादर केला जाईल. त्यामध्ये महाराष्ट्राचे काही इनपुट्स आम्ही दिलेले आहेत. तर हे सगळं झाल्यावर माझं जे निवडणुकीचा जो अंदाज आहे, अशा प्रकारे जर लढाई झाली, काही ठिकाणी जागा वाटपामध्ये काही अडचणी येऊ शकतात नाही असं नाही, कारण तेवीस पक्ष आहेत. परंतु मला आता जे वातावरण दिसते दिल्लीतलं त्यामध्ये कुठं काही अडचण येणार नाही. आणि आश्चर्यकारक अशी आघाडीमधले भाजपच्या एन डी एच्या आघाडीमधनं माणसं बाहेर पडलेली आपल्याला दिसतात.
स्वाभिमानी शेतकरी संघटना ऊस दराच्या प्रश्नावरून कारखानदारांना जेरीस आणत असली तरी लोकसभा निवडणुकीकरिता दोन्ही काँग्रेस सोबत असणार हे जयसिंगपुरात काँग्रेसचे वरिष्ठ नेते आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी स्पष्ट केलं आहे. आज त्यांच्या समवेत कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष प्रकाश आवाडे, आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, शिरोळ विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार गणपतराव पाटील, गोकुळचे माजी चेअरमन दिलीपराव पाटील, मिलिंद शिंदे, अमरसिंह निकम, लक्ष्मीकांत मनियार, दिलीप पाटील कोथळीकर हे प्रमुख उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून ऋषिकेश बावचे.